नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती अहिरे. आज तुम्हाला अगदी महत्त्वाच्या गोष्टींचं मी सांगणार आहे. तर तुम्ही ब्लाऊज शिकायचं असेल तर तुम्ही माझ्या याला जॉईंट व्हा आणि छान असे ब्लाऊज शिकवणार आहे मी. तर मी तुम्हाला आज खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे की 28, 30, 32 ह्या छातीचे बरेच मापाचे, ह्या मापाचे जे ब्लाऊज असतात ते उतरत असतात, शोल्डरमधून उतरतात. मोठे गळे घेतले की किती त्याचं शोल्डर घ्यायचं, काय घ्यायचं. तर सगळ्यात आधी आपण काय बघणार आहोत ते 28, 30, 32 ह्या तीन मापांचं शोल्डर आणि मोंढा किती घ्यायचा, उतरणार नाही याची काळजी घ्यायची आपण अगदी परफेक्ट. तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जॉईन करा आणि खूप सुंदर असं मी शिकवण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. तर ह्या ठिकाणी आता आपण एक पेपर घेतलेला आहे. पेपरवर आता हा पेपर घेतलेला आहे, मी तुम्हाला ह्या कागदावर पेपरावर समजून दाखवणार आहे. तर ह्या ठिकाणी सगळ्यात आधी तुम्ही ब्लाऊजची, कोणत्याही ब्लाऊजची उंची घेताना ह्या ठिकाणी उंची घेऊ शकतात. तुम्ही ह्या ठिकाणी इथे उंची घेऊन घेतली असती तर आता आपण काय करणार आहोत, तुम्ही तुम्हाला सगळ्यात आधी ह्या ठिकाणी 2 ते 2.5 इंच अंतर हे आपण इतकं अंतर सोडून देणार आहोत आणि मग याची उंची घेणार आहोत. इथे आधी या ठिकाणी मी तुम्हाला एक लाईन ओढून दाखवत आहे आणि मग तुम्हाला सांगते की 28 छातीला किती घ्यायचा आणि बाकीच्या मापांना किती मोंढा घ्यायचा. तर आता सगळ्यात आधी आपल्याला कोणत्या मापाचं शिकायचं आहे, 28, 30 आणि 32 हे आपल्याला ह्या तीन मापांसाठी शिकायचं आहे. तर यांचे शोल्डर किती घ्यायचे, तर सगळ्यात आधी आपण इथे 28चं मापाचं बघणार आहोत. तर इथे हा जो मोंढा आहे 28 साठी आपण हा मोंढा 5 इंच घ्यायचा आहे. 28 छातीसाठी हे छातीचं माप असतं, 28 हे छातीचं माप आहे. तर 28 छातीच्या मापासाठी इथे मोंढा 5 इंच घेतला आहे आणि याचं जे शोल्डर आहे हे आपण इथे 4.5 इंच घेतलेलं आहे. हे शोल्डर 4.5 घेतलेला आहे, हा मोंढा 5 घेतलेला आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी इथे पॉइंट तुम्हाला दिलात की हा पॉइंट 5 घेतलेला आहे. मी ही साधारण ही तुम्हाला एक लाईन ओढून दाखवत आहे. ही बघा, अगदी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बऱ्याच जणींचे ब्लाऊज खूप उतरतात, तर ही एक लाईन आपण इथे ओढून घेतली. तर ह्या ठिकाणी हा जो मोंढा आहे याला मोंढा म्हणतात आणि याला शोल्डर म्हणजे याला खांदा म्हणतात. तर हा खांदा आहे, हा खांदा आहे हा किती घेतला, तर ह्या 28 छातीसाठी आपण हा खांदा आपण इथे 4.5 इंच हा खांदा घेतलेला आहे. बघा हा 4.5 घेतला आहे आणि मोंढा आपण इथे 5 इंच घेतला आहे. तर हे 28 छातीचं झालं. तर आता आपल्याला 30 छातीसाठी 30 छातीसाठी मोंढा पण तेवढाच ठेवायचा आहे. हा जो आहे हा मोंढ्याचं माप तेवढंच ठेवायचं आहे. शोल्डरचं माप सुद्धा तेवढंच ठेवायचं आहे, 4.5 इंचच ठेवायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही म्हणाल मग गळा किती घ्यायचा, ही गळ्याचं इथलं रुंदी, तर ह्या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी हे 3 इंचच ठेवायचं आहे. हे अंतर जे आहे आपल्याला हे 3 इंच ठेवायचं आहे. तुम्ही गळा या ठिकाणी आता पुढचा गळा किती घ्यायचा, 6 इंच घ्यायचा. हा पुढचा गळा 6 इंच, हे अंतर तुम्ही 2.5 इंच घेऊ शकतात. हे बघा या ठिकाणी 2.5 इंच मी तुम्हाला याच्यात इथे लाईन ओढून दाखवत आहे. या ठिकाणी आपण इथे लाईन ओढून दिली आणि हा पुढचा गळा आपण ह्या ठिकाणी याचा, तर 28 आणि 30, 28 आणि 30 छाती एवढेच माप ठेवतात, त्याच्या व्यतिरिक्त काहीच करत नाही. 28 साठी आणि 30 साठी हेच. आता 32 साठी सुद्धा हाच मोंढा ठेवायचा आपल्याला, 32 साठी सुद्धा हाच मोंढा ठेवायचा, एवढं शोल्डर ठेवायचं. आता तुम्ही गळा कितीही लांब घेऊ शकतात, कितीही मोठा गळा घेऊ शकता. तुम्ही 11 इंच, 11.5, 12, तुम्ही गळा किती घेतात तर इथे 11, 12, 13 तुम्ही हे अर्धा अर्धा इंचाने वाढवू शकता. तिथे तुम्ही कितीही अंतरचा हा गळा, हा जो गळा आहे हा केवढाही मोठा घेऊ शकता. तर हे झालं 28, 30, 32 त्याचं माप झालं. आता आपल्याला ह्या 3 मापांचं झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे 34, 36, आता ह्या 2 मापांसाठी शोल्डर किती घेतात, 34 आणि 36, त्याच्यासाठी शोल्डर आणि मोंढा किती घेतात, तर 34 साठी बघा या ठिकाणी 34 साठी आपण इथे 5 आणि इथे 2 रेषा वाढवलेल्या आहेत. इथे 5 आणि 2 रेषा वाढवलेल्या आहेत. 5च्या पुढे 2 रेषा मध्य घेतलेला आहे आपण इथे 5 आणि इथे 2 रेषा घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी हा मोंढा आपण बघा या ठिकाणी एवढा मोंढा घेतलेला आहे, 5 आणि 2 रेषा घेतलेल्या आहेत. हे बघा 5 आणि इथे 2 रेषा आपण इथे. आणि शोल्डर किती घ्यायचा आहे, शोल्डर सुद्धा आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. शोल्डर सुद्धा आपल्याला इथे दोन रेषा वाढवायचा आहे, फक्त इथे 2 रेषा आपण इथे शोल्डर वाढवणार आहोत. आणि शोल्डर वाढवल्यानंतर या ठिकाणी बघा हा पॉइंट आपल्याला आलेला आहे.
तर इथून सुद्धा आपण शोल्डर जे आहे तर 5 आणि ह्या 2 रेषा वाढवायच्या आहे. तर 34 आणि 36 साठी तर त्याच्यासाठी हे अंतर जे आहे हे आपण इथे 3 इंच ठेवायचं आहे. या ठिकाणी 3 इंच, परत ह्या ठिकाणापासून मोजायचं, इथे 3 इंच येणार आहे. आणि हा पुढचा गळा, आता पुढचा गळा जो आहे तो आपल्याला आवडीप्रमाणे घेता येतो, तो आपण इथे 6.5 करता येईल, इथे 6.5 घेता येईल. काहींचा मोठा असतो, काहींना छोटा लागतो. इथे परत 2.5 इंच ठेवून आणि आपण या ठिकाणी हा पुढचा गळा आखून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने हा पुढचा गळा आपण इथे आखून घेणार आहोत आणि इथे झालं. तर ह्या ठिकाणी तुम्ही म्हणाल हे माप राहून गेलं तुम्हाला सांगायचं. हा बघा ह्या ठिकाणी आपण इथे 1 इंचावर इथे हा पॉईंट दिला, हा दुसऱ्याचा पण एक दिली, हा पहिल्याचा जो आहे आपण 1 इंचावर हा दिला आणि हा आपण ह्या दोघांचा मध्य करून आपण हा जो आहे हे महत्त्वाचं आहे, ह्या दोघांचा मध्य 2.5 या ठिकाणी 2.5 आलेला आहे. हे अंतर इथून इतकं अंतर आपल्याला 1-2 इंच अंतर सोडून द्यायचं आहे. हे 2 इंच अंतर सोडायचं आणि याचा मध्य घ्यायचा, ह्या अंतराचा मध्य घेऊन आणि आपल्याला ही घ्यायचं आहे. हा झाला मागचा, हा झाला 28-30 छातीचा मोंढा. आता इथून तुम्हाला पुढचा परत इथला मोंढा घ्यायचा आहे, तो सुद्धा तसाच ह्या दोघांचा मध्य काढायचा, ह्या अंतराचा मध्य, परत ह्या अंतराचा, ह्या अंतराचा, ह्या अंतराचा हा मध्य आणि हा सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने बघा तुम्हाला डॉट डॉटने दाखवत आहे. तर 28, 30, 32, 34, 36 झालं. तर आपल्याला आता इथे 38 आणि 40 आता आपल्याला हे दोन मापांचं घ्यायचं आहे, शोल्डर आणि मोंढा. गळा आपण कितीही घेऊ शकतो. या ठिकाणी आपण खूप मोठा, तुम्ही हा खूप मोठा कितीही मोठा गळा घेतला तरी कमी पडणार नाही, उतरणार नाही, अजिबात उतरणार नाही. त्याच्यानंतर आता हे बघा या ठिकाणी आपल्याला इथे शोल्डर जे घ्यायचं आहे ते 5 इंच घ्यायचं आहे. या ठिकाणी इथे 5 इंच शोल्डर घेतला आहे, थोडा फरक येतो आहे. आणि मोंढा जो घेतला आहे तो 6 इंच घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी इथे मोंढा आपल्याला किती घ्यायचा, 6 इंच घ्यायचा आहे. ही लाईन आपण परत आता ओढून घेणार आहोत. हा 6 इंच घेतला. त्याच्यानंतर या ठिकाणी परत आपण इथे लाईन ओढून घेतली.
तर आता ह्या अंतराला आपल्याला किती घ्यायचा, आपण किती घेतला या ठिकाणी, मोंढा किती घेतला, मोंढा किती घेतला आपण 28, 30, 32ला 5 इंच, 5 इंच घेतला. आणि खांदा किती घेतला, खांदा किती घेतला आपण इथे 4.5 इंच, 4 आणि अर्धा. तर याच्यासाठी किती घेतला आपण 5 आणि 2 रेषा, म्हणजे 5 आणि 2 रेषा असं घेतलेलं आहे. आणि शोल्डर पण तेवढंच घेतलेलं आहे, हे दोन्ही मापं एकच घेतलेले आहे. तर 28 आणि 30, तर 28, 28, 38, सॉरी 38 आणि 40 याच्यासाठी 6 इंच मोंढा घेतला आहे आपण, इथे 6 इंच घेतला आहे आणि हे अंतर आपण इथे 5 इंच घेतलेलं आहे. तर इथे बघा या ठिकाणी शोल्डर किती घेतलंय, म्हणजे खांदा किती घेतला आहे, इथे खांदा किती घेतला आहे आपण, इथे 5 इंच घेतला आहे. आणि हा मोंढा किती घेतला आहे बघा, मोंढा 6 इंच घेतलेला आहे. तर आता इथून पुढचं, आता त्या 40 आणि 42, आता इथे आपलं 40 झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला 42 छातीचं मापाचं आणि 44 छातीच्या मापाचं ब्लाऊजचं बघायचं आहे. हे सगळ्यात मोठं माप आहे, हे सगळ्यात मोठं माप आहे. त्याच्यासाठी मोंढा किती घ्यायचा आहे, ह्या ठिकाणी आपण इथे 6 इंच घ्यायचं आहे, 6 5.5. तर आपण इथे मोठा गळा घ्यायचा आहे, तर ह्या ठिकाणी आपण इथे 5.5 घेणार आहोत, इथे 5.5 घेणार आहोत. आणि ह्या ठिकाणी शोल्डर किती घेणार आहोत, 5.5, सॉरी माझ्याकडनं गोंधळ होतो बोलताना. तर ह्या ठिकाणी शोल्डर आपण इथे 5.5 घेतलेला आहे बघा, ह्या ठिकाणी 5.5. आणि मोंढा किती घ्यायचा आहे आपल्याला, ह्या ठिकाणी मोंढा किती घ्यायचा आहे आपल्याला, इथे 6.5 की 6 किंवा त्याच्यात 2 रेष, 6च्या पुढच्या 6.5 पेक्षा 2 रेषा घ्यायच्या आहेत इथे. तर ह्या ठिकाणी आपण इथे बघा, ह्या ठिकाणी आपण 6 आणि त्याच्यात पुढचे 2 रेषा घेतलेल्या आहेत. या ठिकाणी आपण मोंढा किती घेतला आहे, आपण 6 घेतलेला आहे आणि त्याच्या पुढच्या ह्या 2 रेषा मोंढ्याला घेतल्या आहे. आणि खांदा हा आणि शोल्डर किती घेतला आहे, 5.5, 5.5 घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी बघा, आणि परत तुम्हाला ह्या ठिकाणापासून आपण ह्या ठिकाणापासून परत 1.5 इंच, ह्या 1.5 इंच अंतर घेऊन आणि आपण हे मोंढे घेऊ शकतो बघा अशा पद्धतीने इथे. परत ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपण इथे हे मोंढे घेऊ शकतो. तुम्हाला एवढी आकृती माझी लक्षात आलीच असेल तर आलं तर या ठिकाणी बघा 28 साठी या ठिकाणी बघा इथे 28 साठी 5 इंच, 5 इंच. नंतर आपल्याला 28, 30, 32साठी 5 इंच. नंतर 34, 36, 34, 36साठी आपल्याला ह्या ठिकाणी मोंढा किती घ्यायचा आहे, 5 आणि 2 रेषा. नंतर 38 आणि 40साठी किती घ्यायचा आहे, 38 आणि 40साठी मोंढा किती घ्यायचा आहे आपल्याला 6 इंच. आणि 40 आणि 42साठी आपल्याला किती घ्यायचा आहे मोंढा, आपल्याला 6 आणि त्याच्यात 2 इंच, 6 आणि त्याच्यात 2 रेषा, सॉरी 6 आणि त्याच्यात 2 रेषा. तर इथे शोल्डर किती घ्यायचा आहे, तो म्हणजे शोल्डर म्हणजे खांदा किती घ्यायचा आहे, तर 28, 30, 32साठी 4.5, नंतर 34, 36साठी 5 आणि 2 रेषा आणि 38 आणि 40साठी 5 इंच आणि 40 आणि 42साठी 5.5 इंच, 5.5 इंच. ह्या ठिकाणी मोंढा 5.5 इंच. अशा पद्धतीने तुम्हाला ही आकृती जर लक्षात आली असेल तर जरूर मला कमेंट्स करा आणि कमेंटमध्ये सांगा. जर तुमची लक्षात आली नसेल तर मी परत रिपीट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग मी रोज एक व्हिडिओ टाकत असते आणि आवडीने तुम्हाला जर शिवण क्लास शिकायचा असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ मी जे आहेत ब्लाऊजच्या बाबतीतले टाकत असते.